इतके दिवस आम्ही तीन दिवस झाले आम्ही काही खात नाहीयेत. आमची सगळे सामान त्यांनी फेकून दिली आहेत. आज ते एक दुकान होतं उघडं, त्याच्यातून आम्ही सगळं खायचं बिस्किट वगैरे खात होतो. आज त्यांनी सांगून ते दुकानं पण बंद करून टाकलेली आहेत.
ठाणे के चिराग नगर में आदिवासी परिवारों के साथ बहुत ही बुरा अन्याय होने की घटना सामने आ रही है। उन्होंने ये आरोप लगाया है कि एस आर ए के नाम पे बिना बताए उनकी जमीन और घर खाली करवा दी गई है। ये घटना होने के वजह से उनके बच्चों की पढ़ाई रुक गई है, औरतों को शौचालय की दिक्कत आ गई है और पूरा आदिवासी परिवार अब रास्ते में आ गए हैं। ये इसके खिलाफ अब लोग बहुत ही जोरों शोरों से विरोध कर रहे हैं।
इतके दिवस आम्ही तीन दिवस झाले आम्ही काही खात नाहीयेत. आमची सगळे सामान त्यांनी फेकून दिली आहेत. आज ते एक दुकान होतं उघडं, त्याच्यातून आम्ही सगळं खायचं बिस्किट वगैरे खात होतो. आज त्यांनी सांगून ते दुकानं पण बंद करून टाकलेली आहेत. त्यांना सांगितलं की दुकानं उघडायची नाही म्हणून तुम्ही. मग आम्ही अन्न पाणी कुठून करायचं? आमच्या मुलांना कुठे आम्ही द्यायचं? आम्ही त्यांना चहा बिस्किट तरी देत होतो, आज आम्हाला त्यात तो पण आधार नाहीये. त्यांनी दुकानं बंद केलीत आणि नाही आम्हाला गेटच्या बाहेर सोडत आहेत.
मी स्वप्ना, आम्ही चिरागनगरमध्ये राहतो. जवळजवळ तीन चार दिवसापासून आमच्यावर खूप अन्याय होत आहे आदिवासी बांधवांवर चिरागनगरच्या. काल आमचा मोर्चाही होता, त्याबद्दल कलेक्टर साहेबांसाठी त्यांच्या ऑफिसला आमचे ठाणे जिल्ह्यातले सगळे आदिवासी बांधव आमच्या मदतीला आले होते. तर स- अ, कलेक्टर साहेबांनी आमचं निवेदन सुद्धा स्वीकारलं. निवेदन स्वीकारलं याचा अर्थ की त्यांनी ते फेटाळलं नाही, आम्हाला वेळ दिला त्याच्याबद्दल उत्तर देण्यासाठी. तर ते उत्तर भेटेपर्यंत आम्ही जिथे आमची जमीन आहे, राहती जमीन आहे, तिथे येऊन राहत होतो. कारण इतकंच की ऊन होतं, उन्हामुळे आम्ही तिथे प्लास्टिक लावले. त्यानंतर जे पोलीस प्रशासन तिथे यायला लागले, बिल्डरची माणसं यायला लागली, बॉम्बसर यायला लागले. तिथून आम्हाला जो त्रास दिला गेला तो संध्याकाळपर्यंत कोणी कार्यकर्ताही आले की तुम सरळ चेक घेऊन आले की तुम्ही चेक मागितले. चेकचा प्रश्नच नाहीये ना. चेकच आम्हाला हवा असता तर काल आम्ही इतका मोठा मोर्चा का काढला असता? का अक्षरशः आमची मुलं रस्त्यावरती आहेत, लहान लहान बाळांची परीक्षा चालू आहे, त्यांच्याकडे बुक्स नाहीयेत, युनिफॉर्म नाहीये. ते जर नापास झाले तर त्यां- त्यांचे जबाबदार कोण आहे? त्यांचे एक एक वर्ष फुकट जाणार आहे. त्यानंतर आमची एक मुलगी आहे, ती आता ऍडमिट आहे हॉस्पिटलमध्ये. तिला अक्षरशः हाफ बॉडी पॅरालाइज झाला आहे. सगळे बॉम्बसर तिच्या अंगावरती गेट घेऊन आले होते. ते फक्त इतकीच रिक्वेस्ट करत होते की ह्या मुलांची जी पुस्तकं आहेत घरांमध्ये ती तेवढी आम्हाला काढून द्या, इतकीच रिक्वेस्ट होती त्यांची. तर आम्ही काय करायचं? आमच्यावर इतका मोठा अन्याय होत आहे. मोठे मोठे आपले मुख्यमंत्री आहेत, इथलेच खासदार वगैरे आहेत, का त्यांना हा अन्याय दिसत नाही आमच्यावरती? आम्ही काही मागतोय का? आम्ही काही घेतलंय का? आम्ही कुठे जायचं? आमची घरं तोडले तर आम्ही तिथेच राहणार ना. आम्हाला बांधून द्या ती घरं, एवढंच आमचं निवेदन आहे. काही काही लोक बोलतात की हा यांचा मूळगाव नाहीये, यांचं मूळगाव दुसरं. अरे त्यांनी जन्मच इथला घेतला तर जन्म म्हणजेच मूळगाव असतो. आमचा जन्मच या ठिकाणी झाला, कुठे आमचं दुसरं गावच नाहीये, हेच आमचं गाव आहे.
हे सा- आणि ज्यांचं म्हणणं आहे की हे प्रोजेक्ट त्यांना राबवायचं नाहीये, तर हे प्रोजेक्टचा आमचा आधीपासून विरोध नाहीये. जवळजवळ नव्याण्णव टक्के जागा इथे रिकामी आहे. तिथे हमखास जी लोक गेली आहे त्यांना बिल्डर घर देऊ शकतो आणि आमच्या दहा टक्क्याने त्यांचं काही होणार नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला एस आर ए नको आहे, आम्हाला आमच्या हक्काची जी जमीन आहे तिथे आमचं घर जसं होतं तसंच पाहिजे. हेच आमची मागणी आहे कलेक्टर साहेबांकडे पण. हा, कुठेही द्या आम्हाला, ह्या म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये कुठेही द्या, आम्ही कुठल्याही लोकांना त्रास नाही देत.
ह्या पट्ट्यामध्ये पाचशे दोनामध्ये.
उलट आम्ही बोलतो की तुम्ही त्या लोकांना पहिला घरं बांधून द्या. हेही लोकांना त्यांना असं वाटतंय की आम्ही जे गेलेत त्यांच्या विरोधात भडकवतायत ते लोकांना की हे नाही गेले तर तुमचा तुम्हाला घरं मिळणार नाही. का नाही मिळणार? मग ही नव्याण्णव टक्के जागा तुम्ही काय करणार? आम्ही तर पार तिकडे आहे जिथे एल एन टी प्रोजेक्ट लागतो, जिथे आमची जागा आहे तिथे एल एन टी प्रोजेक्ट आहे, एस आर ए पण नाहीये. मग काय एस आर ए त्यांना घर नाही देऊ शकत? आमच्या घरांची काय अडचण आहे हे मी म्हणते. आणि कलेक्टर साहेबांना एवढंच निवेदन आहे की जे तुम्ही काल आमचं निवेदन एक्सेप्ट केले ते आम्हाला प्लीज लेखी द्या, नाहीतर आम्हाला असंच रस्त्यावर राहावं लागणार आहे. आणि ते सरळ म्हटलेत की जर हे ट्रक आम्ही बाहेर काढले तर तुम्हाला या गेटच्या आत येऊन देणार नाही, मग आम्हाला रस्त्यावर राहायला लागेल किंवा कलेक्टर ऑफिसच्या बाहेर राहावं लागेल. ही शेवटची आमची परिस्थिती असणार आहे.
वगैरे बंद केली, सगळे दवाखाने बंद केले. आम्ही आजारी पेशंट जाणार कुठे? गेटच्या बाहेर गेट सोडत नाही आणि गेटच्या बाहेर घेत आतमध्ये घेत नाही.
स्कूलचे I D पण भेटत नाही, म्हणजे कपडे पण कुठे टाकले ह्या लोकांनी माहित नाहीये.
स्कूलचे
स्कूल
सगळे फाडून बिडून सगळे वह्या पुस्तकं पण फाडून टाकलेत. इकडे तिकडे सगळे कपडे झालेत. काय करू आम्ही सांगा तुम्ही.
माझे पुस्तकं भेटत नाहीयेत, कुठे ठेवली आहेत ती.
आणि आम- आम्ही स्कूलमध्ये नापास झालो ना, ह्यांच्याच सह्या घेणार आम्ही.
माझी उद्या एक्झाम आहेत.
आणि आमचे पण. कितवीला तुम्ही?
मी एट मी आठवीला आहे.
सातवीला आहे.
मी चौथीला आहे.
अब देखना यह है कि सरकार और एडमिनिस्ट्रेशन इस मामले में क्या करते हैं और क्या आदिवासी परिवारों को इंसाफ मिलेगा। कैमरामैन जिग्नेश के साथ मैं निर्माली शर्मा, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क, ठाणे।